राष्ट्रीय लिंगायत महामंचाच्या वतीनं एकोणीस तारखेला जो महात्मा बसवेश्वरांच्या प्रतिमा विटंबना प्रकरणी सोलापूर बंदची हाक देण्यात आली होती, परंतु आज मान राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या सूचनेनुसार आज त्यांच्या जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांनी आज आम्हाला शिंदे साहेबांशी बोलणं करून दिलं व तसेच जिल्हाधिकाऱ्यांना मी निर्देश करतो की याबाबत जी काही घटना झाली याची सखोल चौकशी करण्याचे मी आदेश देतो म्हणून त्यांनी सांगितल्यानंतर आज आम्हाला सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी रे नगर गृहनिर्माण संस्था यांच्या ऑफिसमध्ये बोलवलं होतं आणि आजच्या बैठकीमध्ये चर्चा झाल्यानंतर त्यांनी पोलीस प्रशासनाला कारवाईचे आदेश दिले व याची पूर्ण लक्ष माझा यावर राहणार आहे आणि आपण बंद मागे घ्यावे अशी आम्हाला विनंती केली असता आम्ही या या ठिकाणी आज सांगत आहोत की आजचा हा बंद आम्ही मागे घेतलेला आहे. या उपर जर भविष्यात जर कारवाई नाही झाले तर निश्चितच येत्या काळात सर्व लिंगायत समाज एकत्रित येऊन त्याच्यावर विचार विनिमय करून पुढची दिशा ठरवण्यात येणार आहे. परंतु आज जिल माननीय मुख्यमंत्री व जिल्हाधिकारी यांच्या विनंतीमुळे आज आम्ही हा सोलापूर बंद मागे घेत आहोत आणि सोलापुरातील कायदा व सुव्यवस्था व शांतता राखण्याचे सर्वच लिंगायत समाजांना मी आज आवाहन करत आहे.